Please like and subscribe the channel.
नमस्कार, Cook With Yamuमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते टिफिनसाठी पौष्टिक खमंग गावाकडच्या पद्धतीने भरपूर लसूण घालून चवळीची भाजी. या भाजीला तांदळीची भाजी असं पण म्हणतात. कशी करायची बघू. इथं मी एक गड्डी किंवा एक पेंडी चवळीची भाजी आणली. ही भाजी पहिल्यांदा निवडून घ्यायची. भाजी निवडताना भाजीचा पुढचा शेंड्याकडचा भाग तोडून घ्यायचा आणि पाठीमागची फक्त पानं पानच घ्यायची. पुढचा शेंड्याचा भाग कोवळा असल्यानं तो लगेचच शिजतो. या पद्धतीने सगळी भाजी निवडून घेतली. निवडलेली भाजी तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून चाळणीमध्ये नितळायला ठेवली. आता भाजीसाठी काय साहित्य लागणार ते बघू. एक लहान आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय. दोन कमी तिखट आणि एक तिखट मिरच्याचे तुकडे करून घेतलेत. एक गड्डी किंवा पंधरा ते वीस लसूण पाकळ्या सोलून ठेचून घेतल्यात. भाजीत लसूण ठेचून घातल्याने लसणाची चव भाजीत छान उतरते. पाव टीस्पून जिरं आणि चिमूटभर हिंग घेतलाय आणि लागणार आहे तेल आणि मीठ. ही धुतलेली भाजी एकसारखी चिरून घ्यायची. भाजी नेहमी धुतल्यानंतरच चिरायची, धुवायच्या अगोदर चिरायची नाही, नाहीतर मग ते पाण्याबरोबर त्यातली जीवनसत्व पण निघून जातात. भाजी चिरून झाली, आता करायला सुरुवात करू. भाजी मुद्दामहून मी लोखंडी कढईत करते, त्यामुळे लोह आपल्या शरीरात जातं. मीडियम गॅसवर कढई तापायला ठेवली, त्यातमध्ये तीन टेबलस्पून तेल घातले. तेल गरम झाले, त्यामध्ये जिरं टाकले, जिरंही फुलले. आता त्यामध्ये हा ठेचलेला लसूण घालायचा. लसूण हलवून घ्यायचा, तो चांगला तांबूस रंगावर भाजून घ्यायचा. हा लसूण तांबूस रंगावर भाजलाय, आता त्यामध्ये मिरच्याचे तुकडे घालायचे आणि तेही हलवून घ्यायचे. आता हिंग घालायचं. हिंग सुरुवातीला घालायचं नाही तर मग तो करपून जातो, तोही मिक्स करायचा. आणि आता हा चिरलेला कांदा घालायचा. तो आपल्याला फक्त ट्रान्सपरंटच करायचा, त्याला ब्राऊन करायचं नाही. हा कांदा एकसारखा मसाल्यामध्ये हलवून घ्यायचा. आता त्यामध्ये भाजी घालायची. भाजी कढई छोटी असल्यामुळे दोन बॅचमध्ये घालणार आहे. ही सुरुवातीला थोडी घातलेली आहे, ती परत खालीवर करून हलवून घ्यायची. ती जसजसं आपण हलवत जाऊ तशी भाजी खाली बसत जाते. आता ही राहिलेली पण भाजी त्यात टाकून घ्यायची आणि परत खालीवर करून भाजी चांगली हलवून घ्यायची.
हे पहा, ही भाजी आता खाली ब बसत चाललेली आहे. आता त्यात चवीनुसार मीठ घालायचं. भाजीत सुरुवातीला कधी मीठ घालायचं नाही, नाही तर अंदाज चुकू शकतो आपला. मीठ पण भाजीत मी एकसारखं हलवून मिसळून घ्यायचं. आणि आता गॅस बारीक करून बारीक गॅसवर भाजी शिजू द्यायची. मीठ घातलं की भाजीला पाणी सुटतं. या मिठाच्या पाण्यातच भाजी शिजवायची, ती सारखी अधूनमधून हलवून खालीवर करून घ्यायची. ही आपली चवळीची पालेभाजी तयार झाली, सर्व करू. ही भाजी ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर खायला खूप छान लागते आणि भाताबरोबर तोंडी लावणं म्हणून खाल्ली तरी तोंडाला चव आणते. तुम्ही पण एकदा माझ्या पद्धतीने भाजी करून बघा. भाजीची चव एकदम वेगळी आणि छान लागेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.